नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलवरून मी नेहमी भजन कसे पाठ करावे यासाठी वेगळी भजनं टाकत असते. त्याचप्रमाणे मी छोट्या छोट्या कथा सांगत असते, त्या कथाकथनाचे व्हिडिओ पण मी टाकत असते. तर आज मी एक छोटीशी कथा सांगणार आहे, ऐकूया. <clears throat> माझ्या कथेचे नाव आहे विधवांना सन्मानाने जगू द्या. विधवांना सन्मानाने जगू द्या, ऐकूया. मागच्या आठवड्यात मी बाजारात गेले होते बरं का. तर बाजारात मला अंजू भेटली. तिच्याबरोबर तिची जाऊ पण होती. हां, काय गं अंजू, संक्रांतीची खरेदी काय? मी तिला विचारलं. अंजू म्हणाली, अहो मॅडम, माझी कसली खरेदी, माझी निलिमा नाही का, तिचा तिळवा आहे आता पुढच्या आठवड्यात, त्यामुळे ते तिळव्याची सगळी खरेदी करत होते. मग ते काळी साडी, ड्रेस, जावयाचे कपडे, हजायचे दागिने सगळं घ्यायचं आहे ना, म्हणून मी आले होते मुद्दाम. बरं बरं. आणि मॅडम मुद्दाम जाऊबाईंना घेऊन आले बरं का, कारण जाऊबाईंच्या हातून सगळी खरेदी करावी असं मी म्हटलं, म्हणून त्यांना घेऊन आले आणि आता सगळी खरेदी करून घरी जाणार आहे. बरं बरं, जाऊबाईंच्या हातून का खरेदी? अहो मॅडम, माझ्या हातून कसं चालेल, मी विधवा आणि विधवेच्या हातून सवाष्णीचा सण कसा करायचा? मला काही तिचं ते बोलणं पटलं नाही. मी तिला बाजूला घेतलं आणि म्हटलं, अंजू, तू सगळा खर्च करत आहेस, त्या जाऊबाई पैसे देणार आहेत का? नाही नाही, मीच देणार पैसे. तू सगळा खर्च करणार, तू सगळं ठरवणार, तू कार्यक्रम करणार, आणि जाऊबाईंना कशासाठी? काही नाही, तूच कर बघू हे सगळं. तिला काही ते पटलं नाही. छे हो मॅडम, लोक काय म्हणतील, मी विधवा आहे आणि सवाष्णीचा सण मी कसा करायचा? बरं बरं, जाऊ दे. मी तिची समजूत काढली आणि ती घरी निघून गेली बरं का, ती आणि तिची जाऊबाई. मी घरी आले आणि माझ्या डोक्यातनं काही ते जाईना, ती अंजूसारखी डोळ्यासमोर दिसायला लागली. 30-35 वर्षाची अंजू, कोरोना काळामध्ये एकाएकी तिचा नवरा त्या कोरोनामुळे गेला. वर्ष दीड वर्ष तर ती अक्षरशः अंथरुणावरच होती. आत्ता थोडीशी सावरली होती. आता तिची इंजिनियर मुलगी निलिमा, तिला इंजिनियर असलेल्या मुलानेच मागणी घातली आणि मागच्या वर्षी तिचं लग्न झालं. आता यावर्षी संक्रांत आली, संक्रांतीचा सण करायचा होता तिला, तो तिळवा करायचा होता, म्हणून तिची धावपळ सुरू होती. त्या निलिमाचं नवरा पुण्याला नोकरी करत होता, पण सासर मात्र गावातच होतं. सासू सासरे तिचे इथे गावातच राहत होते बरं का. मग त्या सासूबाई मात्र खूप चांगल्या आहेत असं नेहमी अंजू सांगायची. 2-3 दिवसानंतर अंजूचा व्हॉट्सअपवर माझ्या पत्रिका आली. अंजूचा तिळवा आहे म्हणून ती तिळव्याच्या कार्यक्रमाची पत्रिका होती. कार्यक्रमाला अजून 8 दिवस अवकाश होता. मी अंजूला फोन केला, अंजू मला तुझ्या विहीणबाईंना भेटायचं आहे गं. नको हो मॅडम, कशाला उगाच, जाऊ देत. अगं पण आपण जाऊया तरी, तू म्हणतेस ना खूप छान आहे स्वभावाने, आपण जाऊन बघूया तरी.
बरं बरं, मग मी फोन करते त्यांना. मग अंजूने त्यांना फोन केला आणि त्यांनी लगेच आम्हाला आमंत्रण दिलं. मग मी आणि अंजू त्या अंजूच्या बहीणबाईकडे घरी गेलो बरं का. दुपारी 4-4:30ची वेळ. आमचं त्यांनी खूप हसून स्वागत केलं आणि बोलण्यातून त्या अतिशय आधुनिक विचाराच्या वाटल्या मला, खूपच चांगल्या वाटल्या. मी लगेच विषयाला हात घातला. मी म्हटलं, मॅडम तुम्हाला मी एक विचारू का? हो हो, अगदी निसंकोच विचारा. आता या बहीणबाई माझ्या मैत्रिणीच्या वर आहेत, तुम्ही पण माझ्या मैत्रिणीच आहात, अगदी बिनधास्त विचारा, त्या म्हणाल्या बरं का. मी म्हटलं, हे बघा मॅडम, अंजूची मुलगी निलिमा, त्या निलिमाचं तिळव्याचा कार्यक्रम ती करणार, सगळी खरेदी तिने केली, सगळी तयारी केली, हॉल बुक केला. मग तिच्या हातून सगळा आहेर करावा, काय हरकत आहे? तिने जर हा कार्यक्रम पुढाकार घेऊन केला तर काय हरकत आहे? काय? त्या एकदम म्हणाल्या, अहो मॅडम, ही अंजू विधवा आहे, पण तिचा त्यात काय दोष सांगा ना तुम्ही. त्या जरा विचारात पडल्या आणि त्या अंजूकडे बघायला लागल्या. एकदम अंजू कावरीबावरी झाली. अंजू म्हणाली, नको नको मॅडम, नको ताई, तुम्ही की नाही आपण की नाही त्या माझ्या जाऊबाई येणार आहेत आणि जाऊबाईच्या हातून कार्यक्रम करायचा आहे सगळं, तुम्ही असं काही ठरवू नका. इतक्यात त्या बहीणबाईंनीच अंजूला शांत बसवलं. हे बघा निलिमाची आई, मला तुमच्या मैत्रिणीचे विचार अगदी पटले आहेत. अहो कुणीतरी सुरुवात करायलाच हवी नाही का? आणि या म्हणतात ते खरं आहे, तुम्ही विधवा आहात, त्यात तुमचा काय दोष, हो की नाही? पूर्वीच्या काळी कसं होतं, लग्न झालं आणि मुलगी विधवा झाली की तिचं केशवपण केलं जायचं आणि नंतर नंतर तर त्या पूर्वी तर सती पण जायच्या नवऱ्याबरोबर त्या बायका, त्या लहान वयाच्या मुली, हो की नाही? पण हळूहळू ती प्रथा बंद पडली. आता आपण ही विधवांना सन्मानाने जगू द्या असं आपण म्हणतो. विधवांना जर आपण खरोखर महत्त्व दिलं, त्यांच्या हातून हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं तर ही प्रथा पडेल नाही का? आणि कुणीतरी पुढाकार घ्यायलाच हवा ना. मला त्या विणबाईचे विचार ऐकून खूप बरं वाटलं आणि त्यांच्याविषयीचा आदर आणखी द्विगुणित झाला. आम्ही त्यांचा निरोप घेऊन निघालो. त्या म्हणाल्या, थांबा थांबा, आजपासूनच आपण सुरुवात करूया. त्यांनी आम्हाला परत सोफ्यावर बसवलं आणि घरात गेल्या आणि सर्व आहेराचा ट्रे बाहेर घेऊन आल्या. साडी, ब्लाऊज पीस, टॉवेल टोपी सगळं त्यांनी मला आणि अंजूला हळद कुंकू लावून अगदी व्यवस्थित ओटी भरून आहेर केला. अंजूचे डोळे डबडब पाण्याने भरून आले. त्यांनी अंजूला प्रेमाने जवळ घेतलं आणि थोपटलं. हे बघा निलिमाची आई, तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका. मला पटलं आहे ना, मला जगाची काही पर्वा नाही, लोक काय म्हटले याची मला काहीही पर्वा नाही. मला तुमची सून मुलगी नांदवायची आहे आणि मी अगदी खंबीर आहे. त्यांचे बोलणे ऐकून मलाही खूप बरं वाटलं. मग आम्ही घरी गेलो. 7-8 दिवसानंतर तो अंजूचा तिळव्याचा कार्यक्रम झाला. सगळेजण, सगळ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आल्या होत्या. अंजूच्या मैत्रिणी, नंतर तिच्या सासरचे माहेरचे लोक, आमच्या कॉलनीतल्या बायका, भरपूर बायका आलेल्या होत्या. तर त्यावेळेस अंजूने हळद कुंकू लावून जावयाला, लेकीला सगळ्यांना आहेर केला आणि सगळ्या बघायला लागल्या बायका. पण तेवढ्या धीटपणे तिच्या ते विणबाई स्टेजवर गेल्या आणि विधवांना सन्मानाने जगू द्या असं म्हणून त्यांनी जोरदार भाषण केलं. त्यांचे भाषण ऐकून सगळ्या बायका खरोखर चकित झाल्या की ह्या बाईचे किती आधुनिक विचार आहेत आणि सगळ्यांना ते पटले. तर त्या दिवशी अशा प्रकारे तो अंजूचा कार्यक्रम खूप छान झाला आणि तिळव्याचा कार्यक्रम होऊन आम्ही सगळे घरी परत आलो. मैत्रिणींनो, मला असे वाटते की हे विचार माझ्या या कथेतले तुम्हाला जर पटले तर तुम्ही मनात ठेवा, नाही पटले तर सोडून द्या. ज्यांना पटले त्यांनी ते आचरणात आणावे, ज्यांना नाही पटले त्यांनी सोडून द्यावे. पण कुणीतरी हे स्वीकारणं हा मार्ग हे अगदी आवश्यक आहे. या तरुण कोवळ्या मुली यांचा काय बरं दोष, विधवा झाल्या म्हणून त्यांचा काय दोष, हो की नाही? त्यामुळे त्यांना सन्मानाने जगू द्या, त्यांना कुंकू लावा, हळदीकुंकाला बोलवा, त्यांची ओटी भरा असं मला वाटते. माझे हे विचार तुम्हालासुद्धा आधुनिक वाटतील, पण मी माझ्या या कथेद्वारे तुम्हाला हे विचार माझे सांगितले आहेत. ज्यांना पटले त्यांनी स्वीकारावे, ज्यांना न पटले त्यांनी सोडून द्यावे. भेटूया मैत्रिणींनो परत. माझी कथा जर तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत. छोट्या छोट्या गोष्टीतून अशीच मी तुम्हाला नेहमी भेटत असते. धन्यवाद परत एकदा. आणि शेवटी काय मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, हो की नाही? हेच आजच्या दिवशी सांगायचं आहे. सर्व विसरायचं आणि फक्त गोड बोलायचं. धन्यवाद परत एकदा.